बहिणींना काळजी घ्या जेव्हा एखादा नातेवाईक जसं की काका मामा शेजारी चुलत भाऊ इत्यादी नातेसंबंध असणारा तुम्हाला म्हणतो नाती तर आहेतच पण मी तुला माझी मैत्रीण मानतो तू आजच्या जमान्यातील मॉर्डन मुलगी आहेस त्यामुळे जुन्या प्रकारच्या नात्यांवर विश्वास ठेवू नकोस ही गोष्ट लगेचच तुमच्या पालकांना सांगा कारण त्यांचे हेतू चुकीचे आहेत फेसबुक फ्रेंड हे मैत्रीचं प्रतीक आहे फेसबुकवरील मित्र म्हणजे निरुपयोगी मित्र ते फक्त ऑनलाईन असतात जोपर्यंत आपण त्यांना प्रत्यक्षात आयुष्यात भेटत नाही तोपर्यंत आयुष्यात काहीच फरक पडत नाही तरी देखील तुम्ही इनबॉक्स आणि व्हॉट्सअप मध्ये व्हिडिओ कोटेशन शेअर करण्यास सुरुवात करत असाल तर काळजी घ्या पुरुषांच्या हातखंड्या अतिशय दुःखी म्हणून डोळ्यात पाणी आणून वेदनादाय आवाजात तुमच्याशी बोलतील पत्नीच्या मागासले त्रास सहन करत असल्याचे दाखवतील आम्हाला खूप जुन्या विचाराची बायको मिळाली आहे असं म्हणून दुःख व्यक्त करतील किंवा बायकोच्या अवैध संबंधाचे खोटो बोलून सहानुभूती तुमची लुटणार या उलट ते शब्दांचा वापर न करता तुम्हाला लुबावण्याचा प्रयत्न करतील तुम्हाला सुंदर आणि हुशार सांगून उमेद करतील त्यांना अचानक तुमच्यात ऐश्वर्या सानिया कल्पना चावला दिसतील तुमची तुमच्या आई बाबांपेक्षा अधिक काळजी घेणे सुरू होईल ते तुमच्या मदतीसाठी तत्पर तयार राहतील ते तुम्हाला अशा भेटवस्तू देण्यास सुरुवात करतील ज्यात तुमचे बाबा देऊ शकत नाहीत त्यांच्याशी नाते असे बनते की अचानक भेटवस्तू वाढतात घरी येणे वाढते तुम्हाला कुठे बाहेर जायचे असलेस ते स्वतः तुम्हाला सोडायला आणि घ्यायला येतील असं घडत असेल तर तुमचा जीव त्यांच्या हाती गेला आहे सावध राहा नात्याच्या नावाखाली कोणीतरी तुम्हाला रोखण्याच्या तयारीत आहे कधी कधी आपल्याला त्यांचा हेतू चांगला वाटतो परंतु त्यांच्या मनात काय चालला आहे याबद्दल आपण काही सांगू शकत नाही म्हणून सर्वांपासून सुरक्षित राहा